ही काळी मिरी नाही, ही आहे झाडावरची kachhi miri, जी थेट झाडावरून तोडली जाते. तुम्ही खाल्लेली काळी मिरी अशी दिसते का? पहा kachhi miri झाडावरून. ही मिरी अजून कच्ची आहे आणि इथूनच सुरू होते काळी मिरीची कहाणी. आज आपण पाहणार आहोत झाडावरची kachhi miri म्हणजेच green pepper Harvesting. ही मिरी अजून कच्ची आहे, हिरवी आहे आणि थेट झाडावरून तोडली जाते.
दाखव जरा ते कशी प्रोसेस.
याच मिरीला पुढे सुकवून काळी मिरी बनवली जाते.
सोडा तो हा तयार आहे ना?
ही शेती पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने केली जाते.
तोड
कोणतीही मशीन नाही, फक्त हाताने मिरी तोडणी.
दाखव ते.
वरवरचे तुम्ही काढायचे नंतर.
<laughs> चल, वरवरती मी काढतो.
ग्रामीण भागात अशी मिरी शेती अजूनही पारंपरिक पद्धतीने केली जाते.
दाखव.
ही प्रक्रिया पाहायला खूप समाधानकारक आहे. जर तुम्हाला फार्मिंग, विलेज लाईफ आणि अशा रिअल शेतीचे व्हिडिओ आवडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.
ॲक्च्युली वरती भरपूर आहेत, कारण वरती सूर्यप्रकाश येतो ना, त्यामुळे वरती मोठ्या होतात त्या.
हां.
खाली सूर्यप्रकाश कमी होतो त्यामुळे जास्त धरत नाहीत त्या, म्हणून अशा मोठ्या शिड्या घेऊन चढावून काढावं लागतं. थोडं डेंजर काम आहे. ठीक आहे, हे अशा प्रकारे शोधून काढावे लागतात, कारण ते पाण्यामध्ये पण असतात ना.
ह्या बघ इथे दोन आहे.
त्यावरच्या दोन काढतो मी. इथे पण धरल्या आहेत अर्ध्या. हे बघा,
हम्म.
चालेल. या साईडला पण आहेत ना. पौष महिन्यामध्येच काढायची असतात या मिरी. ह्याला म्हणतात मिरियलचं झाड.
हे वेलवर्गीय पीक आहे आणि त्यामुळे त्याची लागवड आंबा, फणस, सुपारी आणि नारळ या झाडांवरती प्रामुख्याने केली जाते.